एक गाव होतं नदीच्या काठावर वसलेलं, छान निसर्गरम्य. एका बाजूला नदी आणि दुसऱ्या बाजूला जंगल. जंगल घनदाट असल्यामुळे सहसा कोणी त्या ठिकाणी फिरकत नसे. गावातील जास्त लोक हे शेती करून उदरनिर्वाह करणारे आणि काही मासेमारी करणारे. गावात एक सत्या नावाचा तरुण राहत होता. अविवाहित असल्यामुळे तो आपला मोठा भाऊ शंकर, त्याची बायको कमला आणि भावाचा मुलगा शिवा यांच्यासोबत राहत होता. शिवा आणि सत्या ह्या दोघांची चांगली गट्टी होती. दोघेही कोणतेही काम एकत्र करायचे, कुठेही जायचे झाले तरी एकत्र जायचे. सत्याला शिकारीचा फार छंद होता. एकदा थंडीमध्ये त्याच्या शेजारच्या घरातील शहरात राहणारा सत्याचा मित्र विजय आपल्या दोन भाच्यांना सुमित आणि आकाश यांना गावी घेऊन आला होता. विजय आणि सत्या या दोघांची मैत्री लहानपणाची, पण नोकरीनिमित्ताने विजय आपल्या बहिणीच्या सासरी शहरात राहायचा. विजय गावी आला म्हणून सत्या खूप आनंदी होता. सत्या पूर्ण दिवसभर विजयसोबत घालवायला लागला. जुन्या आठवणीमध्ये ते दोघेही रमून गेले होते. एक दिवस बोलता बोलता त्यांना एक कल्पना सुचली. दोघांनी मिळून शिकारीला जाण्याचा बेत आखला. बरीच वर्ष झाले होती सत्या आणि विजय एकत्र शिकारीला गेले नव्हते. दुसऱ्या दिवशी शिकारीला जायचं ठरलं. दोघेही कामाला लागले. रात्री शिकारीला जायचं असल्याने बॅटरी चार्ज करून त्यांची डागडुजी करून ठेवली. शिकारीचे जाळे तयार करून ठेवले. सगळी तयारी झाली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता वहिनीने दिलेली भाकरी आणि सुकाट सत्याने डब्यात भरून घेतली. तसेच विजयने शहरातून एक व्हिस्कीची बॉटल आणली होती, ती सुद्धा घेतली. शिकारीला जायला सत्या, शिवा आणि विजय आणि विजयचे दोन्ही भाचे सुमित आणि आकाश निघाले. सुमित आणि आकाश तसे लहानच होते. सुमित बारावीला आणि आकाश फर्स्ट इयरला होता. दोघेही पहिल्यांदा शिकारीला जाणार म्हणून दोघेही खुश होते. सत्याच्या घरापासून जंगल थोडं दूर असल्यामुळे आणि जंगलात खूप आतमध्ये जायचे असल्याने ते घरातून लवकरच निघाले होते. घरून निघताना शंकरने सत्या आणि विजयाला बजावून सांगितलं होतं की जास्त लांब जाऊ नका, रात्री दोनच्या नंतर अमावस्या चालू होणार आहे, त्यामुळे जरा लवकर या. सर्वजण घराचा निरोप घेऊन निघाले. गावापासून दूर जंगलात थोडंसं आतमध्ये असलेल्या एका जागेवर जाळे लावायचं ठरलं. या ठिकाणी जंगली ससे दिसले आहेत अशी बातमी सत्याला त्याच्या गावातील एका माणसाने दिली.
जंगलाच्या दिशेने कोणी सहसा फिरकत नसे, कारण गावातील प्रौढ लोकांनी तशी सर्वांना ताकीदच देऊन ठेवली होती की जंगलात कोणीही कामाशिवाय जाऊ नये म्हणून. कारणही तसेच होते. जंगल तसे गावाच्या जवळच होते, पण भर दिवसात सुद्धा जंगल बघताना भीती वाटायची. विचित्र आकाराने मोठी झालेली झाडे एकदम भयानक वाटायची. जंगलातून प्राण्यांचे विचित्र आवाज घाबरवून टाकायचे. सगळेजण जंगलाजवळ पोहोचले. जंगलाचे एवढे भयानक दृश्य पाहून सुमित आणि आकाश पुरते घाबरून गेले, पण विजय आणि सत्याने त्यांना धीर दिला आणि ते पुढे निघाले. जंगलातून चालताना तिथे पायवाट नव्हती. स्वतःचा रस्ता स्वतः तयार करून जावं लागत होतं. चालताना पायाखाली येणाऱ्या सुक्या पाचोळ्याचा आवाज जंगलाच्या भयान शांततेचा भंग करत होता. रातकिड्यांची किरकिरसुद्धा दिवसाची ऐकू येत होती. मध्येच कुठेतरी काही सळसळणारं जनावर आवाज करत जायचं. चालताना असा भास होत होता की कोणीतरी आपल्याला बघतोय, कोणीतरी आपला पाठलाग करतोय. विजय, आकाश आणि सुमित तर पार घाबरून गेले. त्यांनी सत्याला घरी जाऊया असं सांगितलं, पण सत्याने त्यांना धीर दिला की जंगलात या अशा गोष्टी घडतात, तुम्ही घाबरू नका, काही झालं तरी मी आहे ना, असं म्हणून सगळे पुढे चालू लागले. जवळपास दीड तासांची पायपीट केल्यावर सगळेजण शिकारीच्या जागेवर पोहोचले. त्याप्रमाणे सत्या आणि शिवाने त्या परिसरात जाळे लावायला सुरुवात केली. आकाश, सुमित आणि विजय खूप दिवसांनी एवढे चालल्यामुळे दमले होते. ते थोडी विश्रांती घेऊ लागले. थोडा वेळ विश्रांती घेऊन सत्या आणि शिवाने जाळे लावायला सुरुवात केली. जाळे लावता लावता सत्या शिकार कशी करायची याची माहिती देत होता. सुमित आणि आकाश दोघेही आवडीने ते ऐकत होते. जाळे लावेपर्यंत साडेसात वाजले. जाळे लावून झाल्यावर सर्वजण त्या ठिकाणापासून थोडं दूर जाऊन बसले. थोडा वेळ आराम केल्यानंतर सत्याने भाकरी आणि सुकाट काढले. तसेच विजयने पण विस्कीची बॉटली काढली. शहरात असल्यामुळे सुमित आणि आकाश दोघेही कधीतरी ड्रिंक्स करायचे, त्यामुळे सर्वच जण आपापले पॅक करू लागले. थंडी असल्याने त्यांना थोडी चांगली नशा आली होती. रातकिड्यांची किरकिर आता अजूनच भयानक वाटायला लागली होती. पण या साऱ्यांचे लक्ष कुठे तिकडे होते. ते आपल्या आपल्या नशेत रंगून गेले होते. बऱ्याच दिवसांनी भेटल्यामुळे सत्या आणि विजय खूप गप्पा मारत होते. गप्पा मारता मारता केव्हा अकरा वाजून गेले याचं भान कोणालाही राहिलं नव्हतं. सत्या गडबडीत उठला आणि शिवाला घेऊन जाळे असलेल्या ठिकाणी जायला निघाला. त्याच्या मागे मागे विजय, सुमित आणि आकाशही निघाले. नशा झाल्यामुळे सर्वजण थोडे अडखळत चालत होते. शिकारीच्या ठिकाणी जाताना त्यांना एक विचित्र भास झाला की कोणीतरी त्यांना आपल्याजवळ बोलतोय. हवेचा एक विचित्र स्पर्श जाणवत होता. तिथे काहीतरी असल्याचा भास होत होता.
काहीतरी वेगळं जाणवत होतं, पण सर्वजण शिकार मिळेल म्हणून त्या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करून पुढे चालत होते. आता मात्र ती जागा त्यांना थोडी विचित्र वाटू लागली होती. काय करावं हे सुचत नव्हतं. सगळे अंधारातून धावतच तिथे पोहोचले. बॅटरीच्या प्रकाशात त्यांनी पाहिलं. त्यांच्या हृदयात तर धडकेच भरली. काय करावं हे सत्याला सुचत नव्हतं. त्यांच्या जाळ्यात एक भेकर अडकलं होतं. अंदाजे साडेतीन फूट उंच, चांगला धिप्पाड. पण त्याने स्वतःला वाचवायच्या प्रयत्नात संपूर्ण जाळे एका झाडीत गुरफटून टाकले होते. सत्या त्याच्या जवळ गेला. तेवढ्या त्या बेदरलेल्या भेकराने एक झटका मारला. त्याचा झटका सत्याला लागला. तो थोडा दूर फेकला गेला. त्याला जास्त लागलं नाही, पण त्या भेकराने त्याला ठोकर मारली म्हणून तो रागातच उठला आणि पुन्हा त्याला पकडायला गेला. तर परत त्या भेकराने अजून एक जोरदार झटका मारला. पण आता मात्र ते भेकर जाळ्यातून निसटून पळून जाण्यात यशस्वी झालं. सत्या आणि शिवा थोडेफार त्यांच्या मागे धावले, पण बॅटरीच्या कमी उजेडात ते जास्त लांब जाऊ शकले नाही. तोपर्यंत ते जंगलात कुठे वाऱ्याच्या वेगाने नाहीसे झाले. दोघे परत आपल्या जागेवर आले आणि आपले झाडीत गुरफटलेले जाळे काढायचा प्रयत्न करू लागले. सत्याला खूप राग आला, कारण शिकार तर त्याच्या हातातून निसटून गेलीच, पण जाता जाता त्याचे जाळे मात्र झाडीत गुरफटून गेली. त्याचे जाळे सोडवताना त्यांच्या नाकी नऊ आले, कारण ते जाळे काढताना ठिकठिकाणी फाटत होते. जाळे काढताना सत्याच्या हाताला कसला तरी वेगळा स्पर्श जाणवला, जसं की एखादं मळकं ठेवलेलं असावं. सत्याने ते झुडपातून काढण्याचा प्रयत्न केला, पण ते त्याच्या हातातून निसटून जमिनीवर पडले आणि त्याचे तुकडे झाले. सत्याला वाटला की कोणीतरी खजिना लपून ठेवला असेल, पण इथेही त्याच्या पदरी निराशाच आली, कारण त्या फुटलेल्या मळक्यात गंडे, दोरे, सुकलेले पाने, फुले आणि हळद कुंकू अशा विचित्र वस्तू होत्या. तेवढ्या त्याला थोड्या दूरवर ढोल ताशे वाजण्याचा आवाज येऊ लागला. त्याला वाटले भात झाला असेल, पण जेव्हा बाकीच्यांनी सुद्धा सांगितले की कुठेतरी ढोल ताशे वाजत आहेत, तेव्हा मात्र तो विचारात पडला. सर्व विचार करू लागले की एवढ्या घनदाट जंगलात आणि तेही मध्यरात्री कोण ढोल ताशे वाजवत असेल. तेवढ्या सत्याचे लक्ष त्याच्या मनगटावर असलेल्या घड्याळात गेलं. घड्याळात साडेबारा वाजले होते. सत्याला त्याच्या दादाचे म्हणजेच शंकरचे शब्द आठवले की दोन वाजता अमावस्या चालू होणार आहे. सत्याला अमावस्या सुरू व्हायच्या आधी घरी जायचे होते, म्हणून त्याने सर्वांना फटाफट हात चालवायला सांगितलं. कसेबसे करत त्यांनी जाळे सोडवले आणि ते फुटलेले मळके तिथेच टाकून ते निघाले. सत्याला वाट माहीत असल्यामुळे तो पुढे चालत होता. त्याच्या मागे सुमित, आकाश, विजय आणि शिवा सर्वात मागे चालत होता.
पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. बराच वेळ चालून सुद्धा त्यांना योग्य वाट म्हणून काही सापडत नव्हती. तेवढ्यात शिवा म्हणाला, काका, आपण तर या ठिकाणी अगोदर येऊन गेलो आहे. सत्या आजूबाजूला बघतो तर हीच ती जागा होती ज्या ठिकाणी ते बसले होते. एव्हाना अमावस्या सुरू झाली होती आणि ढोल ताशांचा आवाज अजूनच जोरात ऐकू येऊ लागला होता. एक वेगळाच गारवा त्यांना स्पर्श करत होता. हवेतसुद्धा एक विचित्र दुर्गंध पसरला होता. विजय म्हणाला, हे वातावरण काही ठीक दिसत नाही. आपल्याला इथून लवकर बाहेर पडायला हवे. हे काही मला भलतेच वाटत आहे. सर्वांना भर थंडीत घाम फुटला. सगळे घाबरून एकमेकांना बघू लागले. सत्यासुद्धा घाबरल्यामुळे पुढे काय करावं हे त्यालाही कळत नव्हतं. तेवढ्यात त्यांना एका ठिकाणी खूप मशाल पेटलेल्या दिसल्या. त्या मशालीच्या उजेडात त्यांनी निरखून पाहिलं असता त्यांना एक लग्नाची वरात दिसली. तो ढोल ताशांचा आवाज त्याच वरातीमधून येत होता. ती वरात पाहून इकडे सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण त्या वरातीमधील लोकांना मुंडकेच नव्हते. त्यांचे कपडे संपूर्णपणे रक्ताने माखलेले होते आणि ती वरात हळूहळू आपल्याच दिशेने येत आहे हे लक्षात येताच त्यांनी तिकडून पळ काढला. सर्वजण जीवाच्या आकांताने पळत होते. इकडे गावामध्ये असलेल्या शंकरला काळजी वाटू लागली होती, कारण सत्यासोबत शहरातून आलेले विजय, सुमित आणि आकाश होते. शंकरने काही लोकांना जमवून त्यांना घेऊन शोधायला जंगलात निघाला. जंगल खूप मोठे असल्यामुळे त्यांना शोधायला खूप अडचणी येत होत्या. तरीही त्यांनी आपला शोध सुरूच ठेवला. इकडे सत्या आणि बाकी सर्वांची पळून पळून हालत खराब झाली होती, पण ती वरात त्यांचा पाठलाग सोडत नव्हती. ते पुन्हा पुन्हा त्याच जागेवर यायचे. त्या भूतांनी अजूनपर्यंत त्यांना काही इजा केली नव्हती, पण बॅटरीच्या मंद प्रकाशात झाडाझुडपातून काट्याकुट्यातून धावताना त्यांच्या अंगावर खूप जखमा झाल्या होत्या आणि त्यातून खूप रक्त देखील आले होते. एव्हाना सत्याला कळून चुकले होते की आपल्याला भूतांनी त्यांच्या कोंडीत पकडले आहे आणि यापासून आपली सुटका होणे खूप कठीण आहे. सत्याने आपल्या गावदेवीचे नाव घेऊन एका वेगळ्या दिशेने आणि वेगळ्या वाटेने पुढे जाण्याचा निर्णय घेतला. पळून पळून सर्वजण थकले होते, पण तरीही जीव वाचवण्यासाठी ते चांगलेच पळत होते. धावता धावता सत्याने मागे वळून पाहिलं तर ती वरात दिसत नव्हती, पण त्या वरातीतला नवरा त्यांच्या दिशेने येत होता आणि त्याच्या मागून त्याची नवरी येत होती.
त्या दोघांच्याही हातात त्यांचे स्वतःचे मुंडके होते. ते दोघेही भयंकर आणि विद्रूप दिसत होते. आपल्या शक्तीने ते भूते त्यांच्या वाटेवर झाडांच्या फांद्या, मोठे दगड टाकत होते, पण त्यापासून वाचत सत्या आणि बाकीचे सगळेजण पळत होते. आता तर सगळ्यांना आपले मरण समोर दिसत होते. धावता धावता ते झाडाझुडपातून एका मोकळ्या जागेत येऊन पोहोचले. आजूबाजूला पाहिले असता सत्याला ती जागा ओळखीची वाटली. होती ओळखीचीच जागा होती. ती जागा होती गावातील गावदेवीच्या मंदिराचा परिसर. मंदिर पाहिल्यावर मात्र सगळ्यांच्या जीवात जीव आला. सर्वांनी लगेच मंदिरात प्रवेश केला. मंदिरात देवीचे पुजारी झोपले होते. या सगळ्यांच्या आवाजाने ते उठले. सत्याने त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. पुजारीही चकित झाले, कारण त्यांना देखील हा प्रकार नवीन होता. इकडे गावकरी देखील शोध घेत घेत मंदिरात येऊन पोहोचले. त्यांना देखील हा प्रकार काय आहे ते माहीत नव्हते. तेवढ्यात एक मोठा आवाज आला. आवाजाच्या दिशेने पाहिले असता ती भूतांची वरात मंदिराच्या बाजूने असलेल्या गावच्या जुन्या वेशीवर आली होती. भूतांनी तिथे असलेल्या एका झाडाचे तुकडे केले होते. भूतांनी ते तुकडे गावकऱ्याच्या दिशेने फेकले. त्यामुळे काही लोकांना जखमा झाल्या. ते बघून भूतांनी जोरात आणि विचित्र आवाजात ओरडत नाचायला सुरुवात केली. पण ती भूतं गावच्या वेशीने आत येत नव्हते. आता सूर्य उगवायला सुरुवात झाली होती, त्यामुळे ते भूते कुठेतरी निघून गेली. तरीही गावकरी मात्र घडलेल्या प्रकाराने घाबरले होते. त्यांनी पुजाऱ्यांना विनंती केली की यातून बाहेर पडण्यासाठी काहीतरी उपाय काढा. पुजारी विचार करू लागले. त्यांनी आपली सर्व पोथी काढून कुठे काही माहिती मिळते का ते पाहिलं, पण त्यांना काहीही ठोस असा उपाय सापडला नाही. पुजारी म्हणाले, यावर उपाय त्यांच्या वडिलांना म्हणजेच वामन भट यांना कदाचित माहीत असावा. म्हणून गावकरी वामन भटाकडे गेले, कारण त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. इकडे शंकर आणि काही लोक सत्या, विजय, शिवा, सुमित आणि आकाश यांना औषध उपचार करायला वैद्याकडे घेऊन गेले. वामन भटांनी काही विचार करून एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. तोपर्यंत सत्या आणि बाकीचे सुद्धा उपचार करून वामन भटाच्या घरी आले. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. वामन भटांच्या आजोबा या गावदेवीच्या मंदिराचे पुजारी होते. त्यावेळेस भारतात ब्रिटिशांचे राज्य होते. तेव्हा दळणवळणाची सोय आजच्यासारखी नव्हती. तेव्हा लोक पायी किंवा बैलगाडीचा वापर करायचे.
त्यावेळी आपल्या गावात येण्या जाण्यासाठी मंदिराच्या डाव्या बाजूला असलेल्या जंगलातून रस्ता होता. त्या दरम्यान गावातील एका मुलाचे लग्न होते. शेजारच्या गावातील मुलगी असल्यामुळे सर्वजण लग्नासाठी तिकडे गेले होते. लग्न निर्विघ्नपणे पार पडले, पण जेवण आणि गाठीभेटी होईपर्यंत त्यांना त्या गावात उशीर झाला. तिथल्या गावकऱ्यांनी त्यांना तिथेच राहायची विनंती केली आणि सांगितले की आजची रात्र इथेच थांबा, सकाळ झाली की मग आपल्या गावी परत जा. त्यांनी असं सांगण्यामागे काहीतरी कारण होते. ते म्हणजे त्यावेळेस जंगलात दरोडेखोरांनी आपला डेरा टाकला होता. ते रात्रीच्या वेळी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना लुटून त्यांचा खून करायचे. पण आपल्या गावकरी माणसांनी त्याकडे दुर्लक्ष करून गावी परत जाण्याचा निर्णय घेतला आणि या वरातीसोबत जे नाही व्हायला पाहिजे तेच झाले होते. वरात जंगलात पोहोचताच वरातीला दरोडेखोरांनी गाठले आणि वरातीची लूटमार केली. वरातीतल्या लोकांनी त्यांना विरोध करायचा प्रयत्न केला, पण दरोडेखोरांकडे तलवारी, भाले यासारखी हत्यारे असल्यामुळे गावकऱ्यांचा त्याच्यापुढे निभाव लागला नाही. ते दरोडेखोर फक्त लूटमार करून थांबले नाही, त्यांनी वरातीतल्या माणसांची मुंडके कापून त्यांची हत्या केली. त्यामुळे त्या भूतांना मुंडकी नाहीत. त्यातले काही गावकरी दरोडेखोरांच्या तावडीतून सुटले. त्यांनी गावात येऊन घडलेली घटना गावकऱ्यांना सांगितली, पण इतर गावकरी तिथे पोहोचेपर्यंत खूप उशीर झाला होता. त्या ठिकाणी प्रेत आणि रक्ताचा खच पडलेला त्यांना दिसला. सर्व मृतदेहांवर अंत्यसंस्कार करायला जवळपास एक आठवडा लागला. यावरून अंदाज लावता येईल की किती लोक बळी पडले असतील. हत्या झालेल्या लोकांवर त्यांच्या मुक्तीसाठी व्यवस्थित अंत्यसंस्कार करण्यात आले, पण काही लोकांना मुक्ती मिळाली नव्हती. त्यांच्या अतृप्त आत्म्यांनी त्या ठिकाणी उच्छाद मांडला होता. त्यांनी एक एक करून त्या दरोडेखोरांच्या टोळीतल्या माणसांना मारून टाकले. भूतांनी त्यांच्या खुनाचा बदला घेतला होता, पण त्यांना मुक्ती मिळाली नाही. ते तिथेच भटकत राहिले. त्यांच्या तिथल्या अस्तित्वाचा त्रास बाकीच्या गावकऱ्यांना देखील होऊ लागला होता. तेव्हा गावातल्या लोकांच्या विनंतीवरून माझ्या आजोबांनी आपल्या दैवी शक्तीने त्या भूतांना एका मळक्यात त्या ठिकाणी बांधून ठेवले आणि जंगलातील तो रस्ता बंद करण्यात आला. पण ते आत्मे तोपर्यंत तिथे बांधून राहणार होते जोपर्यंत तिथे असलेल्या मळक्यातील गोष्टींना कोणी हात लावत नाही किंवा त्या गोष्टींना बाहेर काढत नाही. पण आज चुकून सत्या किंवा बाकीच्यांनी नकळत त्या गोष्टी हलवल्या असाव्यात, त्यामुळे ते पुन्हा एकदा मोकळे झाले आहेत.
गावकऱ्यांनी सत्याला मळक्याबद्दल विचारले असता त्यांनी घडलेली हकीकत सांगितली. यावर गावकऱ्यांनी वामन भटांना विचारले की यावर काय उपाय आहे. तेव्हा वामन भटांनी आपली पोथी काढून काही वाचायला सुरुवात केली. वाचता वाचता त्यांनी एका कागदावर कसले तरी बाण रेषा काढून दुसऱ्या कागदावर यादी बनवली. मग काही वेळ विचार करून त्यांनी एक उपाय सांगितला. आठ पुरुष, पाच स्त्री आणि नवरा नवरी यांना धरून एकूण पंधरा भूते आहेत. या सर्व भूतांना मुक्ती देणे हा एकच उपाय आहे, तरच आपलं गाव यांच्या तावडीतून सुटेल, अन्यथा याचे परिणाम खूप वाईट होऊ शकतात. कदाचित ती भूते आपल्यापासून संपूर्ण गावाला नष्ट करू शकतात, कारण आपल्या पूर्वजांनी त्यांना बरीच वर्षे डांबून ठेवले होते, त्यामुळे ते खूप चिडलेले आहेत. यांना मुक्ती देणे खूपच कठीण काम आहे, कारण ते निष्पाप होते आणि दरोडेखोरांनी त्यांचा हकनाक बळी घेतला. त्यांच्या मुक्तीसाठी ज्या व्यक्तीने तिथे असलेले मुंडके फोडून त्यातल्या वस्तू बाहेर काढल्या आहेत त्यापैकी कोणाला एकाला तिथे अमावस्येच्या रात्री एक यज्ञ करावा लागेल. म्हणजे अजून एक महिना या भूतांचा आपल्याला धोका आहे. या एका महिन्यात काय घडेल काय माहीत, गावकरी म्हणाले. त्यांना धीर देत वामन भट म्हणाले, एक महिना थांबायची काही गरज नाही, कारण रात्री दोन वाजता सुरू झालेली अमावस्या संपण्याची वेळ आज रात्री एक वाजेपर्यंत आहे. त्यामुळे आज रात्री एक वाजेपर्यंत आपल्याला तो यज्ञ करावा लागेल. त्यासाठी आपल्याला काही वस्तू लागतील. त्या वस्तू मी एका कागदावर लिहिल्या आहेत, त्या लवकरात लवकर जमा करा, म्हणजेच आपल्याला पुढील तयारीला लागता येईल. पण यात खूप धोका आहे. जर थोडीशी चूक झाली किंवा तो माणूस घाबरला तर त्या व्यक्तीला आपले प्राण गमवावे लागेल. त्यासाठी त्या व्यक्तीला शारीरिक व मानसिक दृष्टीने तयार करावं लागेल. त्या पाचही जणांना विचारले असता सर्वजण नाही म्हणाले, पण खूप विनवणी केल्यावर सत्या यासाठी तयार झाला. त्याने सांगितले की त्याच्यामुळे बाकीचे तिकडे शिकारीला गेले होते, त्यामुळे मी तो यत्न करणार. सत्या तयार झाल्यावर वामन भटांनी सांगितल्याप्रमाणे आठ जोडी पुरुषांचे कपडे, पाच जोडी स्त्रियांचे कपडे, तसेच एक जोडी नवरा नवरीचे कपडे, एक तुळशीची रोप, देवळाच्या आवारातील विहिरीच्या पाण्याने देवीचा अभिषेक करून जे पाणी जमा होईल त्यातले एक हंडा पाणी आणि सर्वसाधारण पूजेचे साहित्य या गोष्टी आणायला गावकरी निघून गेले. दिवसभर सर्व साहित्य गावकऱ्यांनी जमा केले. सत्याचीही मनापासून तयारी झाली. त्याने ठरवले, आज एकतर मी राहीन नाहीतर ती भूते राहतील. आज त्या भूतांना मुक्ती द्यावीच लागेल. संध्याकाळ झाली. गावातील काही लोक वामन भट आणि सत्या हातात मशाली घेऊन मडके असलेल्या ठिकाणी पोहोचले.
ज्या ठिकाणी सत्या आणि बाकी सर्वजण शिकारीला गेले होते. वामन भटांनी सर्वांच्या हातात एक मंतरलेला ताईत बांधला आणि यज्ञाची तयारी सुरू झाली. जशी यज्ञाला सुरुवात झाली तशी एक एक करून सर्व भूते तिथे प्रकट झाली. त्यांनी आपले अकराळ विक्राळ रूप धारण केले. ते दगड, झाडाच्या फांद्या आपल्या जादूने सत्या आणि इतर लोकांना फेकून मारू लागले. तेव्हा वामन भटांनी आपल्या मंत्र आणि शक्तीने एक अग्निरिंगण तयार केले. त्यामुळे आत्म्याने मारलेल्या वस्तू रिंगणात असलेल्या इतर लोकांना लागू शकत नव्हत्या, पण त्यांचा त्रास सत्या आणि वामन भट यांना होणार होता. वामन भटांनी यज्ञ सुरूच ठेवला होता. वामन भट एखाद्या दैवी शक्तीप्रमाणे प्रकाशित होत होते. भूते आपल्या सर्व शक्तीने त्यांच्यावर हल्ले करत होते, पण सत्या आणि वामन भट यांच्या व्यतिरिक्त अन्य गावकऱ्यांना त्याचा काहीही परिणाम होत नव्हता. म्हणून ते अधिक रागात येत होते. त्यांनी सत्या आणि वामन भट यांना आपले लक्ष बनवायचे ठरवले आणि त्यांच्यावर हल्ला करू लागले. या हल्ल्यामुळे वामन भट दूर झाडीत फेकले गेले, पण त्यांनी मात्र बोलणे काही थांबवले नाही. त्यांचे आणि सत्याचे शरीर रक्तबंबाळ झाले होते. अमावस्या संपायला काही वेळ शिल्लक होता. यज्ञ शेवटच्या टप्प्यात आला होता. भूते देखील त्यांची शक्ती लावत होते. कोणीही मागे व्हायला तयार नव्हते, कारण भूतांना यातून मुक्त व्हायचे नव्हते. वामन भट आणि सत्या संपूर्ण जखमी झाले होते. त्यांचे कपडे देखील ठिकाणाहून फाटले होते. वामन भटांनी यज्ञासाठी आणलेले कपडे त्यांनी रिंगणात वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले आणि त्यावर देवीचा अभिषेक केलेले पाणी शिंपडले. त्या पाण्यात एवढी शक्ती होती की सर्व भूते त्या कपड्यांवर जाऊन बसले. त्याच भूतांची शक्ती काहीही काम करत नव्हती. त्यांना एका प्रकारे बांधून ठेवले होते. वामन भटांनी त्या भूतांना मुक्ती न मिळण्याचे कारण विचारले. भूते एकदम म्हणाली की ज्या दरोडेखोरांनी त्यांना मारले होते त्यापैकी एकाला आम्ही मारू शकलो नाही, कारण जेव्हा आम्ही त्या दरोडेखोरांना मारले तेव्हा तो तिथे नव्हता आणि जोपर्यंत त्याला मारत नाही तोपर्यंत आम्हाला मुक्ती मिळणार नाही. भूतांच्या या वाक्यावर गावकरी घाबरले, कारण ते आता या दरोडेखोराला कसे शोधणार? पण वामन भटांना अगोदरच त्यांची माहिती असल्यामुळे त्यांनी भूतांना उत्तर दिले, तो दरोडेखोर मरून शंभर वर्षापेक्षा जास्त काळ लोटला आहे, त्यामुळे तो तुम्हाला आता कसा जिवंत मिळेल? यावर भूते म्हणाली की मग तो जिवंत नसेल तर मग त्याच्या परिवारातील एका व्यक्तीला मारून मगच आम्ही मुक्ती घेऊ. त्यावर वामन भटांनी उत्तर दिले, त्याच्या परिवारातील कोणतेही सदस्य आता जिवंत नाही, त्यामुळे तो विचार सोडून द्या आणि आम्ही तुम्हाला आता मुक्ती देत आहोत ती मान्य करा. त्यावर सर्व भूते पुढे काही उत्तर न देता मुक्तीसाठी तयार झाले. यानंतर वामन भटांनी सोबत आणलेले तुळशीचे रोप रिंगणात एका विशिष्ट ठिकाणी ठेवले आणि मशालीने ते सर्व कपडे जाळून टाकले.
कपड्यांसोबत ती सर्व भूते जळत होते आणि त्या भूतांचा एक विचित्र प्रकाश त्या तुळशीच्या रोपात समावत होता. सर्व भूते एक एक करून मुक्त झाले आणि शेवटी ते तुळशीचे रोप आपोआप अदृश्य झाले. वातावरणात एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. गावावरचं संकट आता टळलं होतं. सत्या आणि वामन भटांना त्यांच्यावर झालेल्या जखमांचा खूप त्रास होऊ लागला, पण गावावरील संकट दूर झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. गाव आता संपूर्णपणे भयमुक्त झाले होते. आता गावातील लोक पुन्हा एकदा आनंदाने राहू लागले. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.